अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा 2 सप्टेंबर सोमवार. खरं तर हा या श्रावण मासातील पाचवा आणि शेवटचा श्रावणी सोमवार आहे. तुम्ही जर प्रत्येक वर्षी श्रावण महिना बघत असाल, प्रत्येक वर्षी श्रावण मासात एकूण 4 सोमवार येतात. मात्र या वर्षी 5 सोमवार आलेले आहेत, कारण या वर्षी पहिल्यांदाच असं झालं 72 वर्षानंतर की श्रावण महिन्याची जी सुरुवात आहे ही सुरुवातच श्रावणातील पहिल्या सोमवारपासून सुरू झाली आणि श्रावणातील शेवटचा दिवस किंवा श्रावणाचा जो शेवट आहे तो बरोबर या पाचव्या सोमवारी होत आहे. बघा, या 2 सप्टेंबरला श्रावणातील शेवटचा पाचवा सोमवार आहे आणि त्याच दिवशी अमावस्या सुरू होत आहे. जेव्हाही सोमवारच्या दिवशी अमावस्या तिथी असते तर त्या अमावस्येला आपण सोमवती अमावस्या असं म्हणतो किंवा श्रावणी अमावस्या असं म्हणतो. श्रावणातील शेवटचा सोमवार आणि त्यासोबत आलेली अमावस्या दोनही अत्यंत दुर्मिळ आणि शुभयोग एकाच दिवशी आलेले आहेत. खरं तर अमावस्या तिथी ही उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. तर सोमवारचा जो दिवस आहे, श्रावणी सोमवारचा दिवस हा भोलेनाथांसाठी समर्पित आहे. या दिवशी व्रताला, मंत्रांना, स्तोत्रांना विशेष महत्त्व दिले जातं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच सोमवती अमावस्येला, या शेवटच्या श्रावणी सोमवारी आपण कुठले नियम पाळायचे आहेत, कुठल्या चुका टाळायच्या आहेत, कुठल्या दिवशी या दिवशी आपण कुठल्या गोष्टी करायच्या आहेत, महिलांनी विशेष करून या दिवशी कुठल्या सेवा करायच्या आहेत, याबद्दलची अत्यंत योग्य आणि सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण बऱ्याच वेळा आपल्याला काहीतरी बाधा लागते, बऱ्याच वेळा तांत्रिक गोष्टींचा परिणाम होतो, काहीतरी जादूटोणा केल्यासारखं वाटतं, कुणाची तरी नजर लागते, घरात आजारपण येते, बरकत नसते, सतत घरामध्ये कटकट कलह सुरू होतात. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या सगळ्या गोष्टींची जी सुरुवात आहे ती अमावस्यापासून होते. लक्षात ठेवा, अमावस्या तिथी तुम्ही ऐकलंच असेल की अमावस्या तिथी ही बाधा, तांत्रिक गोष्टी, वाईट शक्ती या सर्व गोष्टींचा प्रयोग करण्यासाठी ही तिथी अत्यंत अशुभ मानली जाते. कारण अमावस्येला सर्वत्र अंधार असतो आणि बरीचशी लोकं म्हणजे अगदी आपल्या जवळचे असतील, नात्यातील असतील, पण अशी काही लोकं असतात ज्यांना आपलं चांगलं बघवत नाही, आपलं सगळं व्यवस्थित असणारं बघवत नाही आणि मग ते आपल्यावरतीच काहीतरी असं करण्याचा प्रयत्न करतात की जे आपलं चांगलं चालू आहे तिथून वाईट व्हायला सुरुवात होते. सगळं घरामध्ये व्यवस्थित असतं, पण अचानक असं घडतं की घरामध्ये कलह व्हायला सुरुवात होते. आपल्यापैकी अगदी बऱ्याच लोकांना याचा चांगला अनुभव असेल की ताई सतत आम्हाला नजर लागत आहे, सतत आम्हाला करणी बाधा होत आहे, सतत आमच्यावरती वाईट बाधांचा परिणाम होत आहे. बघा, जर अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीही करून या गोष्टी टाळल्यात, अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही हे पदार्थ चुकूनही सेवन केले नाही किंवा जर या दिवशी तुम्ही या काही विशिष्ट साध्या सोप्या गोष्टी जर तुम्ही पाळल्यात ना, तर नक्कीच तुम्हाला नेहमीच वाईट बाधांपासून, वाईट शक्तींपासून किंवा ज्या काही नकारात्मक शक्ती आहेत, ज्या या तांत्रिक बाधा आहेत त्यांपासून नेहमी तुमचं संरक्षण होत राहील.
बघा, <clears throat> सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अमावस्या तिथीला शेजारी पाजारी नात्यात कितीही कुणी सख्खा असेल, कितीही कुणी जवळचा असेल, पण त्या व्यक्तीने जर तुम्हाला हे दोन पदार्थ जे मी आता तुम्हाला सांगत आहे, हे दोन पदार्थ जर तुम्हाला खायला दिले तर तुम्ही त्या दिवशी ते ग्रहण करू नका. कारण असं म्हटलं जातं की अमावस्या तिथीला या दोन पदार्थांमधून बाधा लागण्याची शक्यता ही खूप जास्त असते. त्यातील सगळ्यात पहिला पदार्थ आहे तो म्हणजे पांढरी मिठाई. सफेद रंगाची जी मिठाई असते ही चुकूनही खायची नाही, ग्रहण करायची नाही. कारण पांढरा रंग किंवा पांढरा जो पदार्थ असतो हा पदार्थ अमावस्या तिथीला लवकर बाधित करतो. म्हणून बरीचशी अशी लोकं आहेत की जे असं काहीतरी वाईट शक्तींचा प्रयोग करत असतात, तर ती मुद्दामहून या मिठाईमध्ये किंवा पांढऱ्या रंगाच्या पदार्थामध्ये असं काहीतरी जादूटोणा करतात आणि ते करून आपल्याला ग्रहण करायला किंवा आपल्या घरामध्ये ते पाठवण्याचा प्रयत्न करतात, जेणेकरून आपण हे खाल्लं तर आपल्याला त्याचा काहीतरी वाईट परिणाम होईल किंवा आपल्यासोबत जे चांगलं आहे ते सगळं चांगलं संपून वाईट आपल्यासोबत होत जाईल. म्हणून कुणीही कितीही तुम्हाला प्रयत्न करून जर पांढरी मिठाई किंवा पांढरा एखादा पदार्थ खायला दिला तर तो खायचा नाही. दुसरं आहे ते म्हणजे पांढरं दही असेल किंवा मग दूध असेल, ताक असेल, म्हणजे जे असे आंबवलेले पदार्थ असतात, दुधाचे पदार्थ असतात, दह्याचे पदार्थ असतात, पांढरे पुन्हा एकदा पांढरे असे ज्यूस वगैरे असतात, तर ते देखील तुम्हाला या दिवशी चुकूनही ग्रहण करायचे नाहीत, कारण यामधूनही लवकर वाईट बाधा नजर आपल्याला लागू शकते. ठीक आहे. यानंतर बघा, अमावस्या तिथी जी आहे ही शुभ कामं करण्यासाठी वर्जित तिथी मानली जाते. म्हणजे या दिवशी शक्यतो आपण शुभ कामं करत नाही किंवा चांगली कामं करत नाही. त्यामुळे जर तुम्हाला काही सोनं नाणं घ्यायचं असेल, काहीतरी चांगलं खरेदी करायचं असेल तर त्यासाठी हा दिवस तुम्ही जो आहे तो थोडासा टाळा. बाकी इतर दिवशी कधीही तुम्ही काही खरेदी करा, पण अमावस्या तिथीला तुम्ही जर बघत असाल आजूबाजूला तुमच्या गावामध्ये, आता आमचा जर जो पूर्ण भाग आहे म्हणजे आमचा जो तालुका आहे, या संपूर्ण तालुक्याच्या ठिकाणी तुम्हाला सांगते की अमावस्या तिथीला सोनाराची दुकानंही बंद असतात. या दिवशी कुणी सोनं खरेदीही करत नाही आणि कुणी विकतही नाही. त्यामुळे मी तुम्हाला सांगेल की चांगलं सोनं वगैरे काही खरेदी करायचं असेल, धन खरेदी करायचं असेल, तुम्हाला झाडू म्हणजे केरसुनी आणायची असेल तर ह्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला चुकूनही या अमावस्या तिथीला आणायच्या नाहीत. यामुळे जर तुम्ही या गोष्टी अमावस्या तिथीला घरात आणल्या तर यामुळे लक्ष्मीचा अवमान होतो, घरात लक्ष्मीच्या ऐवजी अवलक्ष्मी येते आणि तुमच्या घरात बरकत येण्याच्या ऐवजी घराला आपण जे म्हणतो ना की साडेसाती सुरू झाली, मूठ लागली, तर हे प्रसंग व्हायला सुरुवात होतात. त्यामुळे या गोष्टी आवर्जून टाळा. त्याच्यानंतर बघा, अमावस्या तिथीला असं म्हटलं जातं की हे दोन पदार्थ चुकूनही खरेदी करायचे नाहीत. तर ते दोन पदार्थ जे आहेत ते म्हणजे मीठ आणि एक आहे पीठ. बघा, अमावस्या तिथी ही पितरांसाठी समर्पित असणारी तिथी आहे आणि जेव्हा मीठ आणि पीठ या दोन गोष्टी तुम्ही आणता तेव्हा या दोनही गोष्टी पितरांसाठी समर्पित असणाऱ्या आहेत. त्यामुळे या गोष्टी तुमच्या घरात पुरवठा आणत नाहीत, या गोष्टी तुमच्या घरामध्ये लक्ष्मीची प्राप्ती करत नाहीत. या दोनही गोष्टी ज्या आहेत ह्या पितरांसाठी असल्याने किंवा पितरांना अमावस्या तिथीला त्या ऋणातून मुक्त करत असल्याने या दोन गोष्टी ज्या आहेत त्या जर तुम्ही अमावस्या तिथीला आपल्या घरात आणल्या किंवा त्यांची खरेदी करून जर तुम्ही आपल्या घरामध्ये त्या गोष्टी आणून ठेवल्या तर तुम्हाला त्याचा एक वेगळा दोष लागतो आणि या दोषामुळे तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या घरामध्ये गरिबी आणि दरिद्रता वाढत जाते. त्यामुळे इतर कुठल्याही दिवशी पीठ आणि मीठ घरात आणा, फक्त अमावस्या तिथीला चुकूनही पीठ आणि मीठ जे आहे ते घरामध्ये आणू नका. यानंतर या दिवशी आपल्याला ज्या गोष्टी विशेष करून टाळायच्या आहेत किंवा ज्या भाज्या आपल्याला आपल्या घरात चुकूनही बनवायच्या नाहीयेत त्यापैकी पहिली भाजी आहे ती म्हणजे भोपळा. लाल भोपळा जो असतो किंवा एक ब्लॅक कलरमध्ये भोपळा येतो, तर ह्या दोनही भोपळ्यांच्या ज्या भाज्या आहेत ह्या चुकूनही ग्रहण करायच्या नाहीत. शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की भोपळ्याची भाजी जर तुम्ही अमावस्या तिथीला घरामध्ये बनवली किंवा ती जर भाजी आपण ग्रहण केली तर त्यातूनही आपल्याला बाधा किंवा इडापिडेचा जो त्रास आहे तो होऊ शकतो. आपल्या घरामध्ये दारिद्र्य आणि गरिबी येऊ शकते. तसंच भोपळा जो आहे हा अमावस्या तिथीला, भोपळा कोहळा आपण ज्याला म्हणतो, हा अमावस्या तिथीला आपल्या घराच्या बाहेर लावला जातो का तर वाईट शक्तींपासून संरक्षण व्हावं. पण तो जर भोपळा आपण या दिवशी ग्रहण केला किंवा घरात तो जर आपण बनवला तर त्याचा उलटा परिणाम होतो आणि दरिद्रता, गरिबी, संकट, क्लेश हे घरामध्ये वाढत जातात. त्यामुळे चुकूनही भोपळा आपल्याला घरात बनवायचा नाही. दुसरी भाजी जी आहे ती वांग्याची भाजी. संपूर्ण श्रावण महिना खरं तर आपण वांग्याची भाजी वर्ज्य करतो, चुकूनही खात नाहीत. आता या अमावस्या तिथीलाच आलेला आहे श्रावणातील शेवटचा दिवस, श्रावणातील शेवटचा सोमवार. त्यामुळे आपल्याला जी वांग्याची भाजी आहे ही वांग्याची भाजी देखील खायची नाही. त्यानंतरची जी तिसरी भाजी आहे ही भाजी कोबीची भाजी आहे. बघा, कोबीची भाजी देखील अमावस्या तिथीला आणि श्रावणातील सोमवारच्या दिवशी वर्ज्य मानली जाते. त्यामुळे कोबी, वांग आणि त्यासोबत लाल भोपळा या तीनही भाज्या तुम्हाला या सोमवती अमावस्येला आपल्या घरात बनवायच्या नाहीत किंवा आपल्याला ग्रहण करायच्या नाहीत. आता आपल्यापैकी बऱ्याच लोकांचा या दिवशी आवर्जून उपवास असेल, त्यामुळे उपवासाच आपण करतो. पण ज्यांना उपवास नसेल, जे अन्न ग्रहण करणार आहेत, तर त्यांनी देखील ह्या गोष्टी ज्या आहेत त्या टाळायच्या आहेत. तर अत्यंत साध्या सोप्या गोष्टी आहेत. या गोष्टी जर तुम्ही पाळल्यात किंवा या गोष्टी जर तुम्ही केल्यात तर नक्कीच पुढे त्याचा चांगला अनुभव येईल, लाभ होईल. आणि जर या गोष्टी तुम्ही टाळल्यात तर नेहमीच तुमचं तुमच्या घराचं वाईट शक्तींपासून संरक्षण होत राहील. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.